तुम्ही WhatsApp, Snapchat, Telegram वापरत असाल तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. केंद्र सरकारने आता काही नियम आणलेत, ज्या नियमांचं पालन तुम्ही नाही केलं तर तुमचं WhatsApp बंद होऊ शकतं. आता केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार तुम्ही जर WhatsApp वापरत असाल, स्नॅपचॅट वापरत असाल, टेलिग्राम असे जे काही कम्युनिकेशन ॲप्स तुम्ही वापरत आहात ते ॲप वापरण्यासाठी आता ज्या ॲपला तुम्ही सिम जे लिंक केलेलं आहे, जो नंबर लिंक केलेला आहे, ते सिम त्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं असणार आहे. ते सिम जर ऍक्टिव्ह नसेल किंवा ते सिम जर त्या मोबाईलमध्ये नसेल तर तो ॲप 90 दिवसानंतर आपोआप बंद होऊ शकतो. तो ॲप तुम्हाला वापरता येणार नाहीये. याआधी जर आपण बघितलं तर आपण कुठल्याही मोबाईलमध्ये WhatsApp, Snapchat, Telegram log in करायचो, OTP यायचा, जरी तो नंबर किंवा जरी ते सिम दुसऱ्या मोबाईलमध्ये असलं तरी सुद्धा आपलं WhatsApp चालायचं, आपले कम्युनिकेशन ॲप चालायचे. पण आता तसं होणार नाहीये. केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागानं नवीन नियम आणलेले आहेत. फेब्रुवारी 2026 पासून हे नवीन नियम लागू होणार आहे. यात आणखीन एक महत्वाचा नियम म्हणजेच काय, तर तुम्ही WhatsApp web वापरत असाल तर दर 6 तासांनी ते WhatsApp web log out होणार आहे. याआधी तुम्ही लॅपटॉपमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या मोबाईलमध्ये जर WhatsApp log in केलं, WhatsApp web log in केलं तर ते कितीही 2-3 दिवस किंवा जेव्हा तुम्हाला जितका वेळ हवा आहे तितका वेळ तुम्ही ते लॉग इन ठेवू शकत होतात. पण आता दर 6 तासांनी ते लॉग आउट होणार आहे आणि पुन्हा तुम्हाला ते लॉग इन करावं लागणार आहे. आता हे सगळं का होतंय, तर सायबर फ्रॉडच्या घटना वाढलेल्या आहेत. तुमचं जे सिम आहे ते त्या मोबाईलमध्ये नसल्यामुळे, त्या ॲपला कनेक्ट असलेलं सिम त्या मोबाईलमध्ये नसल्यामुळे परदेशातून जे फ्रॉड कॉल येत आहेत, जे स्पॅम कॉल येत आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे. आणि या सगळ्यांना आळा घालण्यासाठी, सायबर फ्रॉडला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागानं हा निर्णय घेतलेला आहे, नवीन नियम आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने यावर काय म्हटलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. फोनमध्ये सिम नसतानाही चालणाऱ्या ॲप्सचा वापर देशभराबाहेरून होत असलेल्या सायबर फसवणुकीत वाढलेला आहे. त्याच्यामुळे होतंय काय, तर टेलिकॉम सायबर सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे हा धोका टाळण्यासाठी हे नवीन नियम आणण्यात आलेले आहेत. तुम्हाला या नवीन नियमांबद्दल काय वाटतं, तुमची काय मतं आहेत ते कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.